परत मी मार्शल लोपी सरांना फोन केला. मार्शल लोपी सांगतात, मॅडम तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला करून देतो. ते आजपर्यंत त्यांचा मला अजूनही एकही फोन आलेला नाहीये. आणि माझी सर्वात मोठी हेच अपेक्षा आहे की मला लवकरात लवकर माझ्या अंगणवाडीचा योग्य तो न्याय त्यांनी करून द्यावा.
इथे आम्हाला THR मिळत होता, पण आता इथे मिळतच नव्हता. 3 वर्ष झाले आम्ही बाहेरच येतो, जिकडे त्या आम्हाला देतात. तर आता त्यांची मागणी पूर्ण व्हावी हीच आमची
आहे की ते त्यांचं जे पहिल्यापासून अंगणवाडीत जे होतं ते त्यांना परत मिळावं हीच मागणी आहे.
त्या टायमाला आमचा संपर्क आला स्नेहल नाईक मॅडमशी. तेव्हा स्नेहल नाईक मॅडमने आमचे बरेचसे फॉर्म भरून दिले. आतापर्यंत 300 फॉर्म ते भरून दिले लाडकी बहीण योजनेचे. पण त्या टायमाला त्यांनी सांगितलं की ही जी अंगणवाडी मी चालवते इकडे आपल्या वटारमध्ये, तर ती आता ऑलमोस्ट बंद करण्यात आलेली आहे. तर का त्याचं कारण असं की महानगरपालिकेने याच्यावरती खूप संपूर्ण ताबा घेतलेला आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरातील सामान्य नागरिकांना आपल्या मुलांना शिकवायचा अधिकार नाहीये का? ही बातमी आहे वसई तालुक्यातील वटार गावातील. वसई तालुक्यातील वटार गावात माजी नगरसेवक बहुजन विकास आघाडीचे मार्शल लोपिस यांच्या संदर्भातली ही बातमी आहे. ग्रामपंचायत काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका ज्या वेळेला झाली त्यावेळेला ग्रामपंचायतीचं रूपांतर Vasai Virar शहर महानगरपालिकेत झालं. त्या अगोदर वटार गावामध्ये एक अंगणवाडी सुरू होती. जवळजवळ ही अंगणवाडी आता बंद व्हायला आली. त्याचं कारण काय आहे तर या अंगणवाडीमध्येच Vasai Virar शहर महानगरपालिकेने घरपट्टी वसुलीचं कार्यालय उघडले. Vasai Virar शहर महानगरपालिका इथेच थांबली नाही, तर Vasai Virar शहर महानगरपालिकेने त्या ठिकाणी लसीकरण सुद्धा सुरू केलेलं आहे. एकीकडे लहान मुलांना शिकवायचं आहे, दुसरीकडे Vasai Virar शहर महानगरपालिका वसुली करते, तर तिसरीकडे Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत लसीकरणाचं काम सुरू आहे. पाहूया या संदर्भात अंगणवाडी सेविका काय म्हणाल्या.
ऍक्च्युली नमस्कार, मी अंगणवाडी स्नेहल नाईक, वटार येथे कार्यरत आहे. मी 2017 पासून इथे कार्यरत आहे. पहिली इकडे अंगणवाडी होती, महानगरपालिकेचं ऑफिस वरती होतं. अंगणवाडी नादुरुस्त झाल्या कारणास्तव आम्हाला काही बाजूला जिल्हा परिषदचा वर्ग आहे तिकडे बसवलं आणि मग खालती अंगणवाडी होती. त्याच्यानंतर जेव्हा महानगरपालिका आली तसं वरती महानगरपालिकेचं ऑफिस झालं आणि खालती अंगणवाडी झाली आणि अंगणवाडी पूर्वापार चालतच आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी नादुरुस्त असल्या कारणास्तव आम्हाला बाजूचा जिल्हा परिषद शाळेचा वर्ग देण्यात आला. त्याच्यात आम्ही जवळजवळ 3.5 वर्ष काढली. त्याच्यानंतर आयुक्त निधीतून ही अंगणवाडी बांधण्याचा प्रस्ताव आम्हाला मार्शल लोपी सर जे आपले नगरसेवक आहेत माजी, त्यांनी सांगितलं. मला काही पूर्वकल्पना न देता त्यांनी हे सर्व तोडून घेतलं, जमीन पार केलं. त्याच्यानंतर अंगणवाडी उभी राहिली. जेव्हा अंगणवाडी उभी राहिली तेव्हा अंगणवाडीचं आतमधून ज्यांनी जिना घेतला तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सर हे आतमधून तुम्ही जिना घेतलेला आहे, वरती महानगरपालिकेचं ऑफिस असणार, खाली अंगणवाडी असणार, पॅरेंट्स कसे काय जाणार? तर ते सांगतात मॅडम तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हे तुम्ही कोणाला बोललो?
हे आम्ही मार्शल लोपीचे नगरसेवक.
म्हणजे मार्शल लोपीचे बहुजन
येस, माझे नगरसेवक आहेत, त्यांना बोलले होते. त्याच्यानंतर वादविवाद झाले, तरी पण मी गप्प बसली, कारण मला याच्यामध्ये काही राजकारण खेळायचं नव्हतं. साहेबांनी सांगितलं ते मला बांधून देतील याच आशेवर मी गप्प बसले. जेव्हा इकडे ओपनिंग केलं त्यांनी, ते समाज मंदिर म्हणून त्यांनी ओपनिंग करून दिलं. ओपनिंगच्या टायमाला पंकज ठाकूर वगैरे आले होते. त्यांनी सांगितलं इंट्रोडक्शन देताना सर्व पॅरेंट्स लोकांना की खालती अंगणवाडी आणि वरती महानगरपालिकेचं ऑफिस असणार. त्याच्यानंतरही आम्हाला त्यांनी चावी दिली नाही, कारण ते सांगतात मॅडम आम्ही तुम्हाला पार्टिशन टाकून देतो, त्याच्यानंतर तुम्ही अंगणवाडी भरवा. म्हणून टेम्पररी अंगणवाडी मी बाजूला जे इकडे ख्रिश्चन लोकांचं प्ले ग्रुप आहे तिथे मी बसवत होती. त्याच्यानंतर आमचा ऑक्टोबर 2023 पासून संप चालू झाला. संप काळात आम्ही 3 महिने संपावर होते. संप संपल्यानंतर एक 27 जानेवारीला जेव्हा आम्ही इकडे हजर झालो तेव्हा ऑलरेडी इथे महानगरपालिकेचा सेटअप आलेला होता. आम्ही त्यांना जाब विचारला तर त्या दोघी मॅडम इथे बसलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं की आम्हाला आमच्या साहेबांनी बसायला सांगितलेलं आहे. मी तरी पण गप्प बसले. त्याच्यानंतर मी मार्शल लोपी सरांशी फोनवर संपर्क केला. सर बोलले की मॅडम तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची अंगणवाडी आहे, तुम्हाला तेवढी अंगणवाडी आम्ही देणार. त्याच्यानंतर पार्टिशन वगैरे टाकण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. म्हणून मी माझी मुलं पण इथे बसवत नव्हती, कारण अंगणवाडीची चावी माझ्या हातात आली नाही. अंगणवाडीची चावी द्या अशी मी त्यांना वारंवार रिक्वेस्ट केली, कारण माझे मुलं बसवण्याचा प्रॉब्लेम, मुलांना 6 ते 3 वर्ष वयोगटात मुलांना THR येतो, तो वाटप करण्याचा मला प्रॉब्लेम असायचा. म्हणून मी 2-3दा त्यांना चावीची मागणी केली. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की चावी आम्ही देऊ शकत नाही, कारण इकडे महानगरपालिकेचं ऑफिस आहे, आमचं सर्व सामान इकडे आहे. जर असं इथे भरत म्हणून सर आहेत, साहेब आहेत, त्यांनी सांगितलं, भरत पाटील म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं. मी त्यांच्याशीही काही वाद घातला नाही. मला माझे पालक सगळे सांगायचे, आता हे सर्व पालक आहेत इथे, तुम्ही विचारू शकता. इथे अंगणवाडी होती, मला पालक सांगतात मॅडम तुम्ही वरपर्यंत कंप्लेंट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तरी पण मी गप्प बसले, कारण मला मार्शल लोपी सरांवर विश्वास होता. आता मला माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मी ऑफिसला भरायला जाते, त्याच्यामुळे मी इकडे जवळजवळ 10-15 दिवस झाले आले नाही. माझ्या मदतनीसनी मला अशी कल्पना दिली की मॅडम वरती तर महानगरपालिकेने काहीतरी प्रत्येक ठिकाणी पार्टिशन टाकून ऑफिसेस काढायला लागलेले आहेत आणि खालती पण आपल्या इकडे सांगते पार्टिशन कमी जागेमध्ये देणार आहेत आणि आपली अंगणवाडी खूपच कमी होते त्याच्या हिशोबाने. तसं मग परत मी मार्शल लोपी सरांना फोन केला. मार्शल लोपी सांगतात मॅडम तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला करून देतो. ते आजपर्यंत त्यांचा मला अजूनही एकही फोन आलेला नाहीये. आणि माझी सर्वात मोठी हेच अपेक्षा आहे की मला लवकरात लवकर माझ्या अंगणवाडीचा योग्य तो न्याय त्यांनी करून द्यावा.
इथे आम्हाला THR मिळत होता, पण आता इथे मिळतच नव्हता. 3 वर्ष झाले आम्ही बाहेरच येतो जिकडे त्या आम्हाला देतात. तर आता त्यांची मागणी पूर्ण व्हावी हीच आमची इच्छा आहे. आम्ही
तुमचा मुलगा शिकतो का?
येऊन बस आता 3 वर्षच होईल, पण इथे अंगणवाडीत नसल्यामुळे आम्ही इथे त्यांना आणून बसवू शकत नव्हतो. बसवणार कुठे?
आमच्या मुलाला इथे पाठवत होते, पण इकडे अंगणवाडी बंद केल्यामुळे आम्ही इकडे पाठवू शकत नाही.
तर त्यांच्या ज्या मागण्या आहेत की ते त्यांचं जे पहिल्यापासून अंगणवाडी जे होतं ते त्यांना परत मिळावं हीच.
इकडे पुष्कळ जागा आहेत, नाही तसं काय नाहीये, पण त्यांना ही अंगणवाडीत बंद करायची आहे. कारण आता जेव्हा माझी लाडकी बहीण ही योजना जेव्हा आपले मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जेव्हा आणली तेव्हा ती जास्तीत जास्त म्हणजे गरीब महिलांसाठी ती योजना आणलेली आहे. तेव्हा त्यांनी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना हे काम दिलं. तर त्या टायमाला आमचा संपर्क आला स्नेहल नाईक मॅडमशी. तेव्हा स्नेहल नाईक मॅडमनी आमचे बरेचसे फॉर्म भरून दिले. आतापर्यंत 300 फॉर्म ते भरून दिले लाडकी बहीण योजनेचे. पण त्या टायमाला त्यांनी सांगितलं की ही जी अंगणवाडी मी चालवते इकडे आपल्या वटारमध्ये, तर ती आता ऑलमोस्ट बंद करण्यात आलेली आहे. तर का त्याचं कारण असं आहे की महानगरपालिकेने याच्यावरती खूप संपूर्ण ताबा घेतलेला आहे. यांना ज्या माजी नगरसेवकांनी आश्वासनं दिली ती सगळी निष्फळ ठरलेली आहेत. आणि आता ही अंगणवाडीची जागा जी आहे ही त्यांनाच पुन्हा द्यावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
बातमी आपण पाहिलीत, विषय आपल्याला कळलाच असेल. एका ठिकाणी आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर त्याच लाडक्या बहिणींच्या मुलांना शिक्षणाची ज्या वेळेला गरज होती त्यावेळेला मात्र अंगणवाडी सेवा बंद करण्याची वेळ आलेली आहे. असं असताना याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीचे जे माजी नगरसेवक आहेत मार्शल लोपिस यांना ज्यावेळेला अंगणवाडी सेविका फोन करतात त्यांचा फोन सुद्धा घेत नाही. या सर्व विषयावरती आपण आरोग्य सेविका यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोग्य सेविकेनी बोलण्याचं टाळलं, कारण त्यांना कुठेतरी त्यांच्या वरिष्ठांनी असं सांगितलं की जर तुम्ही व्हिडिओमध्ये बोलाल तर तुमची नोकरी धोक्यात येईल. असं असताना या विरोधात आता भारतीय जनता पार्टीचे भूपेश राऊत यांनी आवाज उचललेला आहे. या सर्व विषयी आपली प्रतिक्रिया काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. वसई तालुक्यातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.